ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, रेणुकाद्वारी नेवाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का. ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, रेणुकाद्वारी नेवाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का. ती वळणाची वाट तो डोंगर घाट, ती वळणाची वाट तो डोंगर घाट, त्या शिखरावरी रेणुकेचा थाटमाट, त्या शिखरावरी रेणुकेचा थाटमाट, तिचं दर्शन घेवाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का. ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, रेणुकाद्वारी नेवाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का. चला तिथे जाऊ तिची ओटी भरू, तिच्या भक्तीत हा भवसागर तरू. चला तिथे जाऊ तिची ओटी भरू, तिच्या भक्तीत हा भवसागर तरू. या नवरात्री देवाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का. ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, रेणुकाद्वारी नेवाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का. रेणुका पावन नाम माहूर पावन धाम, तिथे जाऊन आपण करूया प्रणाम, तिथे जाऊन आपण करूया प्रणाम. रेणुका पावन नाम माहूर पावन धाम, तिथे जाऊन आपण करूया प्रणाम. चरणी मस्तक ठेवाल का, ओ घरधनी, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का.
ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, ऐकलं बरंच काही पण पाहिलं नाही, रेणुका द्वारी नेवाल का. ओ घरधनी, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का, ओ घरधनी माहूर दावाल का. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. रेणुका माऊली भक्ता दे सावली, तिच्या नामाचा गजर झाला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. रेणुका माऊली भक्ता दे सावली, रेणुका माऊली भक्ता दे सावली, तिच्या नामाचा गजर झाला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. या रे चला सारे माहूरच्या उंच गडावरी, हळू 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 पायी पायी जाऊ त्या मंदिरी. या रे चला सारे माहूरच्या उंच गडावरी, हळू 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 पायी पायी जाऊ त्या मंदिरी. तिची पूजा करू तिचं ध्यान धरू, तिची पूजा करू तिचं ध्यान धरू, तारून नेईल ती भक्ताला, तारून नेईल ती भक्ताला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. रेणुका माऊली भक्ता दे सावली, तिच्या नामाचा गजर झाला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. अरे आला अरे आला नवरात्रीचा दिन बघाला, यारे यारे सारे चला तिच्या गोंधळाला. अरे आला अरे आला नवरात्रीचा दिन बघाला, यारे यारे सारे चला तिच्या गोंधळाला. माया ममतेची खाण भक्ता दे वरदान, तिने जगाचा उद्धार केला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला.
रेणुका माऊली भक्ता देई सावली, रेणुका माऊली भक्ता देई सावली, तिच्या नामाचा गजर झाला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. अहो झाली, अहो झाली, माता मंदिरी प्रकट झाली. हाय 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 भक्तजनाला दर्शन देऊन गेली. अहो झाली, अहो झाली, माता मंदिरी प्रकट झाली. हाय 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 भक्तजनांना दर्शन देऊन गेली. मिळे शांती खरी माहूर गडावरी, मिळे शांती खरी माहूर गडावरी, तिचा जगाचा बोलबाला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. रेणुका माऊली भक्ता देई सावली, रेणुका माऊली भक्ता देई सावली, तिच्या नामाचा गजर झाला. चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला, चला रे माहूर गडाला चला. रेणुकादारी मंडळी सारी जाऊया, रेणुकादारी मंडळी सारी जाऊया, आपुल्या मातेला डोळा भरून पाहूया, आपुल्या मातेला डोळा भरून पाहूया. रेणुकादारी मंडळी सारी जाऊया, रेणुकादारी मंडळी सारी जाऊया, आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया, आपुल्या मातेला डोळा भरून पाहूया. जग उद्धरण्या अवतरली ती माहूर गडावर. हो आ, जग उद्धरण्या अवतरली ती माहूर गडावर. जगाचा गाडा चालवते ती कृपा करी भक्तावर. या रे सारे भक्ती भावे गुणगान तिचे गाऊया, आपल्या मातेला डोळा भरुनी पाहूया, आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. रेणुकादारी मंडळी सारी जाऊया, आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. संकट हरते मंगल करते माता दयाळू फार. हो आ, संकट हरते मंगल करते माता दयाळू फार. सन्मार्गाची वाट दाऊनी करते ही उद्धार. टाळ मृदुंग घेऊन संग भक्तीमध्ये न्हाऊया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. रेणुकदारी मंडळी सारी जाऊया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. ममतामयी माता सदैव राही भक्तांच्या पाठी. हो आ, ममतामयी माता सदैव राही भक्तांच्या पाठी. तिच्या भक्तीने तर ती सारे दर्शन होई दाटी. करता भक्ती देईल मुक्ती चरणी मस्तक ठेवूया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. रेणुकदारी मंडळी सारी जाऊया. रेणुकदारी मंडळी सारी जाऊया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया. आपुल्या मातेला डोळा भरुनी पाहूया.